औंढा नागनाथ तालुक्यामधील ग्रामसेविका मुकणे यांनी तक्रार देऊन स्वतःला बचाव करण्याचा प्रयत्न करीत ग्रामसेवक हालबुर्गे यांच्या तक्रारीने औंढा नागनाथ दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये खोट्या दस्ताऐवजाने मालमत्ता नावे केल्याचा प्रकार उघडकीस. औंढा नागनाथ तालुक्यामधील शिरड शहापूर येथे ग्रामसेवकांच्या सहीने कार्यरत कार्यरत मुकणे ग्रामसेविका असताना एकाच दिवशी मालमत्ता झाल्या रजिस्टर.
काय म्हणजे गावठाण पुराव्यानुसार ही सही नोंदणीकृत आणि याच्यानंतर पावती आहे संदर्भ गावची ग्रामपंचायतची, ती पण कोणी दिली ही शासनाने तसेच दुसरा दस्तावेज
औंढा नागनाथ तालुक्यामधील शिरड शहापूर येथे ग्रामसेविका मुकणे ह्या डिसेंबर 2021 पर्यंत कार्यरत होत्या. सध्या कार्यरत ग्रामसेवक GP हालबुर्गे यांचे कार्यरत आहेत.
ते ग्रामसेवकाची सही ती पण 11/5/2024.
ग्रामसेवक GP हालबुर्गे यांच्या सहीने दिनांक 10 जुलै 2027 रोजी मालमत्ता शिरड शहापूर येथे अधिकृतपणे 1 ते 2196 पर्यंत अस्तित्वात आहे. परंतु 11 जुलै 2024 रोजी ग्रामपंचायत शिरड शहापूर नावाने दस्ताऐवज चुकीचे सादर करून ग्रामपंचायत नमुना 8 ला मिळकत क्रमांक 2507, 2731, 2690, 2688, 2689, 2691 हे खरेदी खत ग्रामपंचायत अभिलेखांमध्ये कुठल्याही प्रकारची नोंद नसल्याचे ग्रामसेवक GP हालबुर्गे यांच्या तक्रारीने उघडकीस आले. ग्रामसेविका मुकणे यांच्या सहीने दिनांक 11 जुलै 2024 रोजी खोटी पावती, दस्तऐवजावरती ग्रामपंचायतची गुलमोहर शिक्का, ग्रामविकास अधिकारी यांचा आडवा मोहर डुप्लिकेट बनावटी शिक्का मारून बनावट दस्तऐवज तयार करून नांदेड येथील मोहम्मद अब्दुल कलीम वाजिद, मोहम्मद अब्दुल मुजीम, सुरैया बी सिकंदर खा, आकाश किशोर ढनमने, UM Wankhede यांनी संगनमत करून खरेदी खत केल्याचे ग्रामसेवक हलगुर्गे यांच्या तक्रारीवरून उघडकीस आल्याने ग्रामसेविका मुकणे यांनी स्वतःला बचावासाठी पोलीस निरीक्षक यांना तक्रार देताना औंढा पोलीस स्टेशनचे PI Rahire यांनी चक्क भूमिका बजावत तक्रार घेण्यास नकार दिल्याने ग्रामसेविका मुकणे यांनी स्वतःला बचावासाठी हिंगोली पोलीस अधीक्षक यांना तक्रार सादर केली आहे. या सर्व प्रकरणावरती बनावट खोटे दस्ताऐवज सादर करून मालमत्ता रजिस्टर केल्याप्रकरणी औंढा सब रजिस्ट्रार तक्रार देणार का अशी चर्चा होत आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
मुरुपकर, दुय्यम निबंधक श्रेणी 1, औंढा नागनाथ या कार्यालयात 31/7 31/10/2022 पासून या कार्यालयात कार्यरत आहे. तसेच आपण जे विचारणा केली त्याच्यात बोलायचं झालं तर दिनांक 10/7/2024 रोजी मौजे शिरट शहापूर, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथील 3 दस्तावेज माझ्या कार्यालयात नोंदणीकृत करण्यात आलेले आहेत. मौजे शिरट शहापूर गावठण हद्दीतील मोकळी जागा असलेला दस्त माझ्यासमोर सही, शिक्का, आणखी अदर बाबी जसं काही चलन वगैरे पूर्ण स्टॅम्प ड्युटी नोंदणी फी भरून शासनाचे जे काही आपले आहेत ते भरून पूर्ण माझ्याजवळ सादर केलेलं आहे आणि दस्त नोंदणीकृत केलेला आहे. आज मौजे शिरट शहापूर येथील माजी आणि चालू असलेले ग्रामसेवक हे येऊन स्वतः माझ्याकडे तक्रार दिलेली आहे की सदर 3 दस्तावेजासोबत जोडलेले कागदपत्र, जसे उदाहरणार्थ गावठाण दाखला आणि नमुना नंबर 8 हा आपल्या दस्तावेजाचा महत्त्वाचा भाग असतो, तोच सदर दस्तऐवजात जोडलेले कागदपत्रावर सही ही माझी किंवा चालू ग्रामसेवकाची नाही असे स्पष्ट माझ्याकडे तक्रारसुद्धा केलेली आहे. आणि आणखी खोटी सही ही पूर्णपणे स्पष्टपणे नमूद करून माझ्याकडे तक्रार केलेली आहे.
खोटी सही आणि खोटे दस्तावेज.
व तसेच कदीर रहीम शेख जवळा बाजार यांनी एक तक्रार दिलेली आहे माझ्याकडे. तक्रार आहे जवळा बाजार शिरपूर दस्त क्रमांक 127524 हा एक वेगळा दस्त आहे आणि आजचा एक, तीन दोन्ही मिळून अशी एक तक्रार खदीर रहीम शेख यांनी दिलेली आहे. आता ह्या कारवाईवर सदर आज मला पूर्ण माहिती ग्रामसेवकांनी दिलेली आहे. त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार किंवा FIR दाखल करण्यासाठी गेलेले आहेत. त्याचं काय आहे ते कळेल सोमवारच्या नंतर. माझ्या कार्यालयाची काय रूपरेषा आहे ते मी माझ्या कायद्याप्रमाणे पुढे जाण्यास बांधील आहे.
असे किती दस्तावेज आहेत जे खोटे तयार केलेत?
सर, खोटे दस्तऐवजाची 3ची तक्रार आहे सध्या.
अच्छा.
3मध्ये दस्त क्रमांक आहे 19/03/2024, 19/02/2024, 19/01/2024 असे 3 दस्त मौजे शिरड शहापूरचे आहेत.
तुम्ही स्वतः सोमवारी तक्रार दाखल करणार का?
त्याच्या व्यतिरिक्त
स्वतः मी याची शहानिशा करावं लागेल. आधी ग्रामसेवकांना म्हणजे सही, शिक्का किंवा अदर बाबी हे माझे नाहीत, एकदम मला गृहीत धरता येणार नाही. त्यांची विचारपूस करून शहानिशा करून मला माझ्या कायद्याप्रमाणे कारवाई करायची मी बांधील आहे.
आकार किती आहे सर त्यात?
आकार, क्षेत्र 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 काय लिहून घेणार देणार काय सांगायचं का याच्यात काही नाही?
हां, जो दस्तावेज, हा क्षेत्र त्याचं. नाही नाही.
नाही. एक मालमत्ता क्रमांक आहे 2507, त्याची 1800 चौरस फूट जागा आहे.
18.
त्याचं व्हॅल्युएशन काय आहे सध्याला?
याचे व्हॅल्युएशन 2,35,000. आणि मालमत्ता 2688, 2689, 2690, 2691 असे 4 आहेत एकामध्ये आणि त्याचे व्हॅल्युएशन आहे 3,10,000. मालमत्ता क्रमांक आहे 2731, त्याचा आहे 600 चौरस फूट, त्याचे व्हॅल्युएशन आहे 80,000. आणि तुम्ही बघू शकता का बाबा आपल्या ग्रामसेवकांना जे सही नाही आहे म्हणतात, ही सही आहे, ही एक नमुना नंबर 8 आणि हे गावठाण प्रमाणपत्र हे सही नाही म्हणतात. आणि ही जी पावती आहे 100 रुपयाची ग्रामपंचायती, ती पण कोणी दिली ही कल्पना नाही त्यांना. तसेच दुसरा दस्त
सही ग्रामसेवकाची दाखवा.
हे ग्रामसेवकाची सही 11/5/2024.
सर, ते
ही तारीख.
मी ग्रामसेविका SN Mukne Shirad Shahapur येथे पूर्वी कार्यरत होते. सध्या मी शिरड शहापूर येथे कार्यरत नसताना माझ्या खोट्या सह्याचा गैरवापर करण्यास आलेला असा रजिस्टर ऑफिसला उघडकीस आल्याने मी तक्रार अर्ज नोंदवत आहे.